फक्त आणि फक्त दोन वस्तूंचा वापर करून आपण या व्हिडिओमध्ये एक Hair पॅक बनवून तयार करणार आहोत, ज्यामुळे तुमच्या अकाली झालेले जे पांढरे केस आहेत ते तर काळे होणारच आहेत, शिवाय तुमच्या केसांमध्ये एक शाईन येणार आहे, केसांची चमक जी आहे ती खूप वाढणारी आहे, केस दाट होण्यासाठी मदत होणार आहे आणि हेअरफॉल सुद्धा थांबणार आहे. तर हा पॅक कसा बनवायचा आहे, काय बनवायचा आणि कसा वापरायचा आहे सगळं काही व्हिडिओमध्ये डिटेल दिलेलं आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर तुमच्या लक्षात आलेलं आहे की या व्हिडिओमध्ये आपण एक Hair पॅक बनवून तयार करणार आहोत, तोही फक्त आणि फक्त दोन वस्तूंपासून. तर पहिली वस्तू जी आहे ती कोणती आहे? आवळा पावडर. तुम्ही रेडीमेड आवळा पावडर घ्या किंवा घर, घरामध्ये बनवा, दोन्हीही चालेल. घरामध्ये कसे आवळा पावडर बनवतात तर आपल्याला आवळे घ्यायचे आहेत, कट करायचे आहेत, त्यातल्या बिया वेगळ्या काढायच्या आहेत आणि जो गर आहे तो वेगळा काढायचा आहे आणि त्याला वाळवायचा आहे कडक उन्हामध्ये आणि त्यानंतर हे मिक्सरला तुम्ही वाटून घेऊ शकता. जर तुम्हाला इतकं झंझट नको असेल तर तुम्ही रेडीमेड आवळा पावडर सुद्धा खरेदी करू शकता. मी टॅग केलेला आहे आणि आवळा पावडर घेताना कधीही चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे, खूप दिवस ठेवलेली वगैरे आवळा पावडर आपल्याला वापरायची नाहीये. तर मी टॅग केलेला आहे, तुम्ही तिथून खरेदी करू शकता. तर बघा, आपल्याला आवळा पावडर घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला कोणती वस्तू घालायची आहे तर दही घालायचे. आवळा पावडर आपले केस पांढरे जे पांढरे झालेले आहेत ते काळे करण्यासाठी मदत करतं, हे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काय घालायचं आहे, दही घालायचं आहे. बघा, आवळा पावडर तुमच्या गरजेनुसार घ्या, तुमचे केस किती लांब आहेत किंवा तुमचे केस जे आहेत ते किती पांढरे झालेले आहेत या यानुसार तुम्ही आवळा पावडर एक चमचा, दोन चमचे, तीन चमचे, चार चमचे घेऊ शकता. तर आवळा पावडर घ्यायची आहे आणि त्यानुसार आपल्याला यामध्ये आंबट दही मिक्स करायचं आहे. फक्त आणि फक्त दोन वस्तू मी बोलल्या होत्या आणि या दोनच वस्तूंची आपल्याला गरज आहे, आवळा पावडर आणि दही. या दोन्ही वस्तू व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. पॅक जो आहे तो खूप जास्त पातळ सुद्धा म्हणजे सैलसर बनवायचा नाहीये आणि खूप जास्त घट्ट सुद्धा बनवायचा नाहीये. तर सगळ्या वस्तू व्यव-, दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. दह्याच्या गाठी ज्या आहेत त्या, अ, फुटल्या पाहिजे एवढं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या धुतलेल्या केसांवरती ही जी आवळा पावडर आहे केसांच्या मुळापासून तुम्ही, अ, केसांच्या शेंड्यापर्यंत लावू शकता किंवा तुम्हाला फक्त आणि फक्त पांढऱ्या केसांची जर समस्या असेल तर तुम्ही काय करू शकता, केसांच्या मुळांना लावू शकता. नियमित जर ही आवळा पावडर तुम्ही केसांच्या मुळांना लावलात किंवा या आवळा पावडरीचा आणि या दह्याच्या पेस्ट म्हणजे आवळा पावडर आणि दही या ही जी पेस्ट आहे याचा वापर तुमच्या केसांच्या मुळांना नियमित वारंवार होत राहिला तर काय होतं बघा, केसांच्या मुळांमध्ये जे पण केमिकल साठलेलं असतं ते हळूहळू कमी करण्याचं काम ही आवळा पावडर करते आणि त्यामुळं ते पूर्णपणे केमिकल, अ, निघून जाऊन तिथं आपल्याला ते जे पांढरे झालेले केस आहेत ते काळे होण्यासाठी मदत होते. हे आवळा पावडर हेच काम करतं की अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते काळे करण्याचं काम करतं.
याप्रमाणे तुम्हाला आठवड्यातून तुम्हाला हे हा जो पॅक आहे कमीत कमी एकदा तरी यूज करायचा आहे आणि असा आपल्याला तीन ते चार महिन्यापर्यंत करायचा आहे. तुमचे जर केस अकाली पांढरे झाले असतील तर ही पेस्ट जी आहे ती वर्क करते. तुमचे केस यामुळे काय होतं, शायनिंग म्हणजे केसांमध्ये चमक येते आणि केस जे आहे ते सिल्की होतात आणि हळूहळू केस नेहमी जर याचा वापर तुम्ही केला तर तुमचे केस दाट झालेले सुद्धा तुम्हाला जाणवणार आहे. अशा पद्धतीनं ही आवळा पावडर जी आहे ती आवळा पावडर आणि दही जे आहे याची पेस्ट तुम्ही नियमित वापरा, तुम्हाला रिझल्ट जो आहे तो नक्कीच मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही फॉलो कराल अशी अपेक्षा ठेवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. आणि ज्यांना कुणाला अशा प्रकारच्या व्हिडिओची गरज असते म्हणा किंवा ज्यांच्या घरामध्ये म्हणा किंवा आपल्या फॅमिलीमध्ये किंवा आपल्या ओळखीच्या व्यक्तींकडे त्या व्यक्तींचे जर केस पांढरे झाले असतील म्हणा किंवा तुम्हाला खरंच वाटतं की त्यांना याची गरज आहे तर त्यांच्यापर्यंत असे व्हिडिओ जे आहेत ते नक्की पोहोचवत जावा, म्हणजेच की शेअर नक्की करत जावा. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.